जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे शहरात बाहेरगावाहून येणाऱ्या ट्रॅव्हल्स चालकांना चाकूचा धाक दाखवून एन्ट्रीच्या नावाखाली पाचशे रुपयाची फी वसुली केल्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने समोर आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गुजरात राज्यातून धुळ्याच्या दिशेने मध्यरात्रीच्या सुमारास येणारी एक ट्रॅव्हल धुळे शहरातील साखरी रोडवरील डॉक्टर सैंदाणे यांच्या दवाखान्याजवळ आली असता दोघ अज्ञातांनी ट्रॅव्हल्स काढून चाकूचा धाक दाखवत चालक आणि क्लीनरकडे पाचशे रुपयांच्या एंट्रीची मागणी करून त्यांच्याकडून जबरदस्तीने चाकू लावून पाचशे रुपये घेतले. ही घटना धुळे शहरातील डॉक्टर सैदाने यांच्या दवाखान्याजवळ रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली असून, या लूटमारीत दोन व्यक्ती समोर आले असून, सीसीटीव्ही पडताळणीत वन्या नामक युवकाला पोलिसांनी तपासांती ताब्यात घेतले आहे. वन्याने ही लूट त्याच्या साथीदार काल्यासोबत मिळून केली असून, त्याला पोलिसांचा सुगाव लागल्याने काल्या हा फरार झाला असून, त्याचा शोध घेण्यात येत आहे. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे पाय पाचशे ए ए नाही रे नाही रे ए पाचशे दे रे गुपचूप गुपचूप मध्ये.
दे पाचशे दे, पटकन दे ना. दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिजे काम.
दे त्या दे राहिलो पहिले पाचशे दे.
हा तू त्या काय पाचशे दे. हा तू पाचशे तर द्यायला घेतले ना. चल चल चल.